मित्रांनो, सध्या देशभरामध्ये लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव गेल्या काही आठवड्यांपासून सुरू आहे. यानिमित्त निवडणूक, मतदान, मतदारसंघ, उमेदवारी, एक्झिट पोल असे शब्द आपल्या कानावर पडत आहेत. सामान्य नागरिक म्हणून आपण नेमून दिलेल्या दिवशी मतदान करतो आणि प्रसिद्ध केलेल्या तारखेपर्यंत निकालाची वाट पाहतो. पण मतदानाच्या प्रक्रियेसाठी सरकारी यंत्रणा कशी काम करते, मतमोजणीसाठी कोणती पद्धत अंमलात आणली जाते, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या देशात दोन प्रकारे मतदान केलं जातं. एक तर इलेक्ट्रॉनिक voting सिस्टम आणि दुसरं पोस्टल बॅलॉटच्या माध्यमातून. ई व्ही एम मशीनद्वारे होणारं मतदान प्रसिद्ध आहे. ऐंशी टक्के सामान्य नागरिक ई व्ही एमद्वारेच मतदान करतात. या पद्धतीमध्ये मतदारांना मतदान केंद्रावर जाऊन आपल्या आवडत्या चिन्हासमोर बटन दाबून आपलं मत द्यावं लागतं. ई व्ही एम मशीनच्या बाजूलाच voter verified paper audit trail म्हणजे व्ही व्ही पॅट बॉक्स ठेवलेला असतो. त्याला ट्रान्सपरंट काच असल्यामुळे मतदाराने ज्या उमेदवाराला मत दिलं आहे त्या उमेदवाराचं नाव आणि त्या पक्षाचं चिन्ह असलेली चिठ्ठी मतदाराला बघता येते. सात सेकंद ती चिठ्ठी बघायला मिळते आणि ती लगेच बॉक्समध्ये खाली पडते. चिठ्ठी पडताच मत यशस्वीरित्या नोंदवलं गेलं अशी शाश्वती मिळते. हे व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीन वापरले जावे याचा पहिला विचार निवडणूक आयोगाने एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये केला होता. यासाठी Electronic Corporation of India Limited म्हणजेच ई सी आय एलला ई व्ही एमच्या डिझायनिंग आणि डेव्हलपमेंटची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ई व्ही एम मशीनचं पहिलं मॉडेल तयार करण्यात आलं. पुढे सहा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशीला निवडणूक आयोगाने या मशीनच्या विषयीचं पहिलं प्रेझेंटेशन दिलं. या प्रेझेंटेशननंतर एकमताने ई व्ही एमला मान्यता मिळाली आणि ई सी आय एल तसेच बी सी एल या कंपन्यांनी ई व्ही एम तयार करण्याच्या कामाला सुरुवात केली. हे मशीन सर्वात पहिल्यांदा केरळमधल्या निवडणुकीत एकोणीसशे ब्याऐंशी साली वापरलं गेलं. पुढे प्रयोग म्हणून राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा यासारख्या राज्यात काही जागांवर ई व्ही एम मशीन वापरलं गेलं. प्रत्येक जागेवरून मतदारांचा रिस्पॉन्स खूपच पॉझिटिव्ह होता. त्यामुळे संसदेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली निवडणुकीमध्ये ई व्ही एम मशीन वापरण्याविषयी एक नियमावली आखली आणि दोन हजार एकमध्ये विधानसभेच्या जागांवर तर दोन हजार चारपासून लोकसभेच्या सर्व जागांवर देशभरामध्ये ई व्ही एमच्या साह्याने मतदान चालू झालं. ई व्ही एम सोबतच मतदानाची दुसरी पद्धत आहे ती म्हणजे पोस्टल बॅलॉट. सोप्या भाषेत सांगायचं तर या पद्धतीत पोस्टकार्डच्या साह्याने मतदान केलं जातं. अशा प्रकारचं मतदान करणाऱ्यांना सर्व्हिस वोटर किंवा ॲबसेंटी वोटर असं म्हणतात. पण ह्या पद्धतीने मतदान करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाने फक्त काही विशेष नागरिकांना दिलेला असतो. मिलिटरीमध्ये काम करणारे सैनिक, निवडणुकीचं काम करणारे कर्मचारी आणि विदेशात असणारे भारतीय अधिकारी यांनाच पोस्टल बॅलॉटचा वापर करण्याचा अधिकार असतो. निवडणूक आयोगाकडून दिल्या जाणाऱ्या फॉर्म तेरा बी वरच्या माहितीप्रमाणे आपल्या आवडीच्या उमेदवाराच्या नावासमोर चूक किंवा बरोबर अशी खूण करून मत नोंदवलं जातं.
हा कागद अगदी लिफाफ्यात बंद करून त्यावर फॉर्म तेरा बी असं लेबल लावून स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांची सही घेऊन संबंधित जिल्ह्याच्या रिटर्निंग ऑफिसरकडे पाठवलं जातं. तो ऑफिस लिफाफा न उघडता मतपेटीमध्ये जमा होतो. अशा कितीतरी मतपेट्या मतमोजणीच्या ठिकाणी केलेल्या सिक्युअर्ड रूममध्ये जमा होतात. मतमोजणी कडक सुरक्षेत आणि वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये केली जाते. प्रत्येक टप्प्यात चौदा ई व्ही एम मशीन तपासले जातात आणि त्यातून दहा हजार ते बारा हजार मतं एका वेळी मोजता येतात. काउंटिंग हॉलमध्ये चारही बाजूने लाकडाचं बॅरिकेड बनलेलं असतं. त्याच्या आत चौदा टेबल लागलेले असतात, शिवाय एक फळासुद्धा असतो. प्रत्येक राऊंडच्या शेवटी मतांची संख्या याच फळ्यावर लिहिली जाते. मतमोजणी ठरवलेल्या दिवशी सकाळी आठ वाजता सुरू होते. आधी पोस्टल बॅलॉटची मोजणी होते आणि मग ई व्ही एम मशीनचे वोट तपासले जातात. ई व्ही एम मशीनमध्ये असलेल्या रिझल्ट वन या बटनामुळे फक्त दोन ते तीन मिनिटात मतांची आकडेवारी समजते. ही आकडेवारी डिस्प्ले बोर्डवर दाखवली जाते, जेणेकरून ती सगळ्या काउंटिंग ऑफिसर्सना दिसेल, तसंच न्यूज चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना आणि उमेदवारांनाही दिसेल. एखाद्या उमेदवाराने काउंटिंगवर प्रश्न उठवला तर त्याला समजावून किंवा पुन्हा मोजणी करून प्रकरण सोडवता येतं. तरीही कोणाला जास्तच आपत्ती असेल किंवा वादाची स्थिती निर्माण होत असेल तर व्ही व्ही पॅटमधील चिठ्ठ्या मोजून ई व्ही एमच्या रिझल्टसोबत क्रॉस चेकसुद्धा करता येतं. ई व्ही एमचं काउंटिंग आणि व्ही व्ही पॅटच्या काउंटिंगमध्ये फरक आढळला तर बूथवरील सगळी मतं रद्द केली जातात. तर हा होता voting कशी होते याबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.